तर आज मला modak बनवायचे होते. असं पाहिलं तर जर आपण modak जर गणपतीसाठी नाही बनवले तर मग काय बनवलं? कारण वेगवेगळ्या फ्लेवरचे आपण modak दरवर्षी बनवत असतो आणि बाप्पांचे प्रिय म्हटलं म्हणजे बाप्पांच्या नैवेद्यासाठी प्रिय असणारे ते फक्त modak असतात. तर म्हटलं चला आपण जे काही 2-3 प्रकारचे अगदी नॉर्मली जे बनवतो ते modak तर आपण नेहमीच बनवत असतो, पण असे युनिक जे काही modak असतात ते बनवले तर मुलांना सुद्धा खायला तितकेच आवडतात, बाप्पांना सुद्धा आवडतात आणि घरातील मोठ्यांना सुद्धा आवडतात. इतके छान आणि टेस्टी modak बनतात. आणि याची रेसिपी मला बऱ्याचशा महिलांनी सुद्धा विचारली, म्हणून म्हटलं चला यूट्यूबवर दाखवते जेणेकरून बऱ्याचशा लोकांना त्याचा फायदा होईल आणि त्यांना सुद्धा बनवता येते. आता तुम्ही जर असं बघितलं तर बऱ्याचशांना असं वाटेल की इतकी सोपी रेसिपी आहे तर दाखवायची काय गरज, पण याचं मेजरमेंट तितकंच महत्त्वाचं आहे. म्हणायला मात्र खूप सोपी आहे, पण बनवायला गेलं तर जर तुम्ही मेजरमेंट चुकलं तर मग अजिबात तुमचे modak तयार होणार नाही आणि तुम्हाला बऱ्यापैकी पावडर त्याच्यामध्ये ॲड करावी लागेल. तर मी इथे 5 जे काही छोटे छोटे ओरिओ बिस्किटचे पॅकेट होते ते घेतलेले होते. त्याच्यातले व्यवस्थित असं व्हाईट चॉकलेट्स काढून घेतलेलं होतं आणि ब्लॅक बिस्किट साईडला ठेवलेले होते. पूर्ण व्हाईट क्रीम काढून झाल्याच्या नंतर लगेचच त्याच्यामध्ये मला ब्लॅक जे काही होते त्याची बारीक अशी पावडर बनवून घ्यायची होती. त्याच्यानंतर एक मोठं मी जे काही होतं मिक्सरचं भांडं वगैरे घेतलं, त्याच्यामध्ये पूर्ण जे बिस्किट्स होते त्यांचे छोटे छोटे असे बाईट्स करून घेतले आणि त्याच्यानंतर त्याची बारीक अशी पावडर बनवून घेतली. पावडर बनत असताना एक वेळेस चेक करून घ्यायचं, जेणेकरून बिस्किट पूर्ण जर राहिले तर मग पुन्हा आपल्याला ते टाकावे लागतील. त्याच्यासाठी अगदी मी तिथे 2 वेळेस चेक केलं आणि 2 वेळेस हलकं फुलकं अशी बारीक छान पावडर बनवली. जास्तही बारीक बनवली तर पूर्ण गोळा हा जास्त चिकट होऊन जाईल, कारण ऑलरेडी चॉकलेट्स म्हटलं म्हणजे खूप जास्त चिकट असतं आणि चॉकलेट्सचे modak, चॉकलेटचा केक ह्या गोष्टी जर बनवायच्या म्हटल्या तर चॉकलेट चिकट असताना हाताला तेवढं चिपकतं. तर हे सुद्धा त्याच प्रकारे होतं. ओरिओ म्हटलं म्हणजे प्रत्येक मुलाला आणि मोठ्यांना सुद्धा आवडणारं हे बिस्किट. मागे सुद्धा बऱ्याचशा ॲडमधून हे तितकंच फेमस झालेलं होतं आणि प्रत्येकाला मुलांना सुद्धा, छोट्या मुलांना तर खूप जास्त आवडतं, म्हणून चला म्हटलं आपल्या बाप्पांना सुद्धा तितकेच हे आवडतील, म्हणून मी हे ओरिओ बिस्किटचे modak आज बनवायला घेतले होते आणि काहीतरी युनिक म्हणून तुमच्यासोबत सुद्धा ट्राय करते. नवीन नवीन बनवलं तर आपल्याला सुद्धा नवीन नवीन रेसिपीज बनवता येतात, मुलांना सुद्धा खायला घालता येतात, मोठ्यांना सुद्धा आवडतात आणि बाप्पांना सुद्धा. तर इथे मी 2 ते 3 चम्मच थोडं थोडं दूध घेऊन छान असा चॉकलेटचा गोळा बनवून घेतला, चॉकलेट बिस्किटचा. त्याच्यानंतर 2 चम्मच हलकंसं दूध घेऊन जे काही व्हाईट चॉकलेट होतं त्याचा सुद्धा एक गोळा बनवला आणि त्याच्यानंतर हाताला तूप लावून, अगदी एक बोट तूप लावून त्याचे 11 गोळे बनवून घेतले, कारण 11च modak बनवायचे होते म्हणून अगदी मोठ्या प्रमाणामध्ये 11 modak गोळे बनवून घेतले. त्याच्यानंतर एकच बोट फक्त ठशाला जो काही होता मोदकचा ठसा त्याला मी तूप लावलं आणि त्याच्यामध्ये असा गोल लांबसर गोळा टाकायचा आणि जे काही कोटिंग आहे आपल्या आजूबाजू ते अगदी परफेक्शन आकारामध्ये ठशाला आजूबाजूने चिटकवून घ्यायचं, पूर्ण दाबून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये व्हाईट चॉकलेट आपल्याला भरायचे आहे. त्याच्यामध्ये व्हाईट चॉकलेट भरून झाल्याच्या नंतर लगेचच आपल्याला थोडासा चॉकलेटचा जो काही गोळा होता अजून उरलेला त्याच्यातला तोच दाबून घ्यायचा आहे आणि आजूबाजूने त्याचं कोटिंग पूर्ण चाकूच्या, मी एक चाकूचा यूज केलेला होता इथे, चाकूच्या साहाय्याने काढून, कारण चॉकलेट्स खूप चिकट असते म्हणून हाताला सुद्धा ती चिपकत होती, म्हणून चॉकलेटच्या साहाय्याने काढून अगदी व्यवस्थित असा दाबून घ्यायचा आणि असा छान असा दाबून झाल्याच्या नंतर अगदी परफेक्शनमध्ये आपला हा modak तयार होतो. 11 मोदकांसाठी फक्त अर्धा तास लागलेला होता, तेही एवढं सगळं बारीक काम होतं म्हणून, बाकी खूप इझिली होतात. गॅसचा अजिबात वापर करायची गरज नाही. गॅसचा वापर न करता, जास्त एफर्ट्स न घेता तुम्ही इझिली हे modak करू शकता. जर तुमच्याकडे छोटे मुलं असतील तर नक्कीच ते आवडीने सुद्धा खातील आणि प्रत्येक मुलांना आवडतात चॉकलेट्स. त्याच्यानंतर अशाच प्रकारे सेम पद्धतीने मी 11 modak बनवून घेतलेले होते. आता फक्त एकच वेळेस तूप लावायचं होतं. एनी टाइम प्रत्येक मोदकला तूप लावायची गरज नाही, कारण एकाच बोट लावल्याच्या नंतर पूर्ण 11 modak झालेले होते. अजिबात चिकटावा आलेला नव्हता. किंवा जर तुम्ही नेहमी नेहमी तुपाचा वापर केला तर वास येईल तुपाचा आणि मग मुलं आणि कोणीही ते modak खाणार नाहीत, म्हणून आवडणे सुद्धा रात्री खाल्ले तर आवडणं सुद्धा ते आवडले. अजिबात तुपाचा वास येत नव्हता. मी तर एकही modak खाऊन बघितला नाही, कारण मला चॉकलेट्स अजिबात आवडत नाही. आणि जेव्हा मी आता हे बनवत होती तर त्याचा जो वास होता तोच नाकात घुसून माझ्या सगळं मन असं होऊन जातं, नाक अजिबात खायला नको होतं, म्हणून मी तर खाल्ले नाहीत. पण ज्यांनी ज्यांनी खाल्ले आणि जे आले होते आरतीला त्यांनी सुद्धा खाल्ले, तर त्यांना सुद्धा प्रचंड असे modak आवडले. छोट्या मुलांना तर खूप जास्त आवडले आणि आवडना सुद्धा तितकेच modak आवडले. तर अशा प्रकारे मी पूर्ण 11 modak जे काही होते ते बनवून घेतलेले होते.
तुम्हाला हवे तसे 5 पॅकेटमध्ये 11 होतात. जर तुम्हाला 21 करायचे असेल तर तुम्ही 10 पॅकेट आणू शकतात आणि 21 मोदकसुद्धा बनवू शकतात, 51 बनवू शकतात, 108 बनवू शकतात. आमची फॅमिली ऑलरेडी छोटी आहे आणि आरतीला येणाऱ्यांमध्ये 11 modak अगदी परफेक्शनमध्ये होऊन जातात, सर्वांना येतात आणि सर्वांना देऊन सुद्धा आमच्याकडे 4 ते 5 modak हे राहिलेले होते. म्हणून अशा प्रकारे मी अगदी परफेक्शनमध्ये 11 modak बनवलेले होते. ठसा थोडा मोठा होता म्हणून मोदकाचा आकार सुद्धा मोठा होता, पण ठीक होता. अगदी व्यवस्थित असे modak माझे तयार झाले होते. याच्यापेक्षा अगदी छोटा किंवा हा 2 नंबरचा साचा आहे, याच्यापेक्षा मोठे सुद्धा साचे तुम्हाला मिळून जातील मोदकाचे मार्केटमध्ये. मी सुद्धा हा खूप शोधला आणि नंतर मग तो आम्हाला छोटासा मिळाला. modak दुपारीच बनवून झालेले होते. त्याच्यानंतर छान अशी संध्याकाळी फ्रेश झाली, देवपूजा वगैरे आवरली, दिवे वगैरे लावून झाले आणि गणपती बाप्पांना सुद्धा मोदकांचा नैवेद्य वगैरे अर्पण केला, कारण आता याच्यानंतर लगेच आरतीची तयारी करायची होती. त्याच्यानंतर धूपदीप ओवाळून घेतला, गणपती बाप्पांना हळद कुंकू अक्षदा अष्टगंध सर्व काही अर्पण करून झालं आणि लगेचच आरतीची तयारी झाली आणि आरती सुद्धा मी करून घेतलेली आहे. तर बाप्पांना असे वेगवेगळ्या फ्लेवरचे modak आम्ही दरवर्षी बनवत असतो. जेवढे माझ्याने शक्य होतील किंवा मला जेवढ्या गोष्टींची माहिती आहे तेवढेच मी बनवत असते. मला उकडीचे modak खूप जास्त बनवायची इच्छा आहे, पण ते मला जमत नाहीत. पण जर जमले तर किंवा मी बनवले यावर्षी तर नक्कीच ते सुद्धा तुमच्यासोबत शेअर करेल. आणि अशा प्रकारे छान असा बाप्पांना मोदकांचा नैवेद्य संध्याकाळी दाखवून झाला आणि त्याच्यानंतर बाप्पा बघा किती छान दिसतात. आणि बाप्पांचं हे रूप खूप गोंडस आहे आणि प्रत्येक देव हा तितकाच गोंडस असतो, कारण देव आहेत म्हणून देव तितकेच गोंडस असतात. आणि सुंदर अशी बाप्पा आमचे दिसत होते. आणि संध्याकाळी देवपूजा झाल्याच्या नंतर सुद्धा छान असं वातावरण घराचं आपल्या होत असतं. आणि त्याच्यानंतर मग आम्ही छान अशी आरती वगैरे करून घेतली, सर्वच आरतीला आले होते.
हाय, हॅलो, नमस्कार. मी गायत्री पाटील तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आता सगळीकडे बाप्पाचं आगमन झालेलं आहे आणि बाप्पांसाठी जर modak नाही बनवलं तर काय बनवलं, म्हणून आज मी सुद्धा अगदी वेगळ्या टेस्टी फ्लेवरचे modak तयार केलेले होते आणि ट्रायसुद्धा केलेले होते. तर ते तुमच्यासोबत मी आधी रेसिपीमध्ये शेअर केले आणि खूप छान झालेले होते ते modak. जे जे आरतीला आले होते त्यांना सगळ्यांना छानपैकी modak आवडले. आणि modak म्हटलं म्हणजे बाप्पांचा आवडता आणि प्रिय अशी वस्तू ती म्हणजे modak. बाप्पांना सर्वप्रथम आवडणारं जे काही प्रिय आहे ते म्हणजे फक्त बाप्पांना modak जास्त प्रिय आहे. लहान मुलांनासुद्धा तितकेच modak आवडतात, म्हणून म्हटलं चला आज नवीन काहीतरी, तर ओरिओ बिस्किटचे modak आम्ही ट्राय केले.
आणि आतापर्यंत 2 ब्लॉग आपले शेअर करून झालेले आहेत बाप्पांबद्दलचे. आणि आता लवकरच बघा बाप्पांचं आगमनसुद्धा झालं आणि किती लवकर लवकर हे दिवस निघून जातात ना. आता फक्त म्हणजे 3 दिवस तर होऊनच गेले बाप्पा येण्यासाठी. आणि किती छान वातावरण आपल्या घराचं होऊन गेलेलं आहे. म्हणजे जेव्हा केव्हा आपण डेकोरेशनकडे बघतो किंवा घरामध्ये आपला वावर असतो, आपण फिरत असतो, आजूबाजूला बरीचशी मंडळाचे गणपती बसलेले आहेत, त्याचासुद्धा छान असा आवाज येतो, दिवसभर गाणी वाजतात, म्हणून घरामध्ये सुद्धा तितकंच प्रसन्नतेचं वातावरण असतं. आणि बाप्पा आल्याच्या नंतर जो काही अनुभव आहे ना हा वर्षभर जात नाही. म्हणजे आम्हालासुद्धा आमचं मागचं पहिलं वर्ष होतं बाप्पांचं आणि ह्या वर्षी आमचं दुसरं वर्ष आहे बाप्पांचं, तर आम्हालासुद्धा खूप छान असा अनुभव बाप्पा बसल्यानंतर आलेला आहे मागच्या आता एका वर्षामध्ये. तर तुम्हालासुद्धा असा छान छान अनुभव आला असेल तो सुद्धा मला कमेंट्स करून सांगा. आणि बघा आता बाप्पा बसलेले आहेत, किती छान दिसत आहेत. ही बाप्पांची इतकी गोंडस, इतकी गोंडस मूर्ती आहे का मला ती सिरियसली खूप जास्त आवडली. म्हणजे असं वाटतं आम्हाला का सकाळी आरती केली का 2-3 वेळेस मी बाप्पांना अधूनमधून बघते की किती सुंदर आहेत बाप्पा असं. आणि पुन्हा संध्याकाळी आरती केली का बघते, जेव्हा जेव्हा हॉलमध्ये येते तेव्हा बघत असते, अधूनमधून कामं करत असताना बाप्पांकडे बघत असते का किती सुंदर बाप्पा आहेत. म्हणजे आरती करत असताना सुद्धा त्यांच्यावर लक्ष असतं पूर्ण आणि त्यांच्यावरच फोकस असतो पूर्ण. प्रत्येक अंग हा व्यवस्थित बघत असते, कान किती सुंदर आहे, हातपाय किती सुंदर आहे, डोळे किती छान, म्हणजे इतकी सुंदर बाप्पांची मूर्ती आम्हाला यावर्षी मिळालेली आहे का माझं पूर्ण मन कितीही बघितलं तरी मन भरत नाही, इतकी सुंदर. तर आता modak बनवून झाले, आरती झाली, त्याच्यानंतर आता वेळ आहे संध्याकाळच्या स्वयंपाकाची. सो संध्याकाळच्या स्वयंपाकामध्ये काय बनवणार आहे ते सुद्धा तुमच्यासोबत शेअर करते. आणि एक अशी रेसिपी की जे तुम्ही आधी बनवली आहे किंवा नाही ते सुद्धा मला कमेंट्स करून सांगा. आणि ब्लॉग कसा वाटला ते सुद्धा मला जास्तीत जास्त कमेंट्स करून सांगा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असे छान छान डेली ब्लॉग्स तुम्हाला आपल्या डेली ब्लॉगच्या माध्यमातून तुम्हाला बघायला मिळतील आपल्या चॅनलवर. आणि एक नवीन रेसिपी ट्राय करते आहे, जर तुम्ही ही ट्राय केली नसेल तर नक्की ट्राय करून बघा, कारण आम्हीसुद्धा जेव्हा फर्स्ट टाईम केली तेव्हा खूप छान झाली होती ना. आता मी नेहमी नेहमी बनवते कारण आम्हालासुद्धा आवडते. तर चला आता किचनमध्ये जाऊया.
तर चला, मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आता ब्लॉगमध्ये मी एक नवीन रेसिपी ट्राय करत होती. त्याआधी मी कणिक वगैरे मळून घेतलेली आणि गरमागरम छान पोळ्या वगैरे टाकून घेतल्या. आणि नंतर ही एक नवीन चटणी होती जी की मी सुद्धा एका म्हणजे रील्समध्ये बघितली होती यूट्यूबला आणि मग मी सुद्धा ट्राय केली. त्याच्यामध्ये आपलं थोडं जे काही आहे ते ॲडिशन करायचं. त्यांनी सांगितल्याच्या थोडंसं मी सुद्धा माझं ॲड केलेलं होतं, घरातले जे काही मसाले होते ते ॲडिशन करून ही रेसिपी बनवली आणि रेसिपी खूप छान झाली, टेस्टी झाली. म्हणून जर एक
एखाद्या वेळेस जर माझा उपवास वगैरे असला आणि टिफिनमध्ये द्यायची असली तर मी आऊंना बनवून देते. घरीसुद्धा अशी रात्री गरमागरम बनवते, जेणेकरून खूप छान लागते खायला. आणि तुम्ही सुद्धा आता बघालच ब्लॉगमध्ये पुढे का किती सुंदर दिसायला सुद्धा छान होती आणि होती. तर थोडेसे जे काही पोळ्या झाल्याच्या नंतर लगेचच तवा हा गरम होता म्हणून थोडेसे शेंगदाणे सुद्धा भाजून घेतले. त्याच्यामध्ये थोडेसे शेंगदाणे टाकले, लगेच हळद टाकली, 2 चम्मच लाल मिरची पावडर टाकली, धनापूड पावडर टाकली, थोडंसं जिरं टाकलं, नंतर किचन किंग गरम मसाला टाकला, चाट मसाला सुद्धा तुम्ही टाकू शकता आणि 2 ते 3 लसूणच्या पाकळ्या, थोडंसं आलं, असं छान प्रकारे मिक्सरमध्ये फिरवून घेतलं. असं छान मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे, जास्त बारीकही करायचं नाही किंवा जास्त जाडही ठेवायचं नाही, तर अगदी मध्यम प्रमाणामध्ये ते असायला हवं होतं. तर त्या प्रमाणामध्ये मी मिक्सर त्याचं बनवून घेतलं, बारीक वाटण बनवून घेतलं. लगेचच छोटंसं पातेलं ठेवलं, त्याच्यामध्ये 2च पोळ्या तेल घ्यायचं आहे, 2 पोळ्या तेल घेतलं, कारण ऑलरेडी आपण टोमॅटो टाकतो, त्याच्यानंतर खूप छान असा कलरसुद्धा येतो चटणीला आणि तेलसुद्धा सुटतं, म्हणून 2 चमचे तेल टाकलं. त्याच्यामध्ये जी काही चटणी होती ती टाकून दिली आणि अगदी तिला थोडंसं तेलामध्ये फ्राय करून घेतली. तेलामध्ये फ्राय करून झाल्याच्यानंतर लगेचच त्याच्यामध्ये टोमॅटो टाकून दिला. टोमॅटो टाकून झाल्याच्यानंतर जे काही आपलं म्हणजे ज्याच्यामध्ये आपण शेंगदाणे आणि ते चटणीचं वाटण केलेलं होतं त्याच्यात थोडंसं पाणी घेतलं आणि ते पूर्ण पाणी असं टाकून दिलं. पूर्ण पाणी टाकून झाल्याच्यानंतर त्याच्यामध्ये थोडासा हिंग टाकला, थोडंसं मीठ टाकलं आणि 15 ते 20 मिनिटांसाठी फक्त वाफेवर तिला म्हणजे कमी गॅसवर होऊ द्यायची आहे. तर 15 ते 20 मिनिटांसाठी छान अशी तिला लीड ठेवून होऊ दिली आणि लीड ठेवून होऊ दिली. त्याच्यानंतर बघा इतकी छान आणि टेस्टी ती चटणी बनलेली होती. आता तुम्ही सुद्धा बघा तर खूप छान वाटेल. आणि ऑप्शन म्हणून तुम्ही 2 चमच साखर किंवा 2 चमच गूळ, थोडासा गूळ टाकू शकता. मी आधी एक वेळेस गूळ टाकून ट्राय केलेलं होतं, पण झालं असं का गूळ हा चिकट असतो म्हणून त्याचा खूप चिकटावा आलेला होता आणि चटणीसुद्धा तेवढीच म्हणजे आपल्याला ते गुळाचा पाक होतो त्या प्रमाणात झाली होती. म्हणून मग मी जेव्हा नेक्स्ट टाईम बनवली तेव्हा अशा प्रकारे बनवली. ब्लॉग कसा वाटला नक्की.
तरी ही एक नवीन रेसिपी होती, ती सुद्धा तुमच्यासोबत ट्राय केली. सो ब्लॉग कसा वाटला नक्की कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि याच्यानंतर थोडीशी तिला शिजू दिली 10 ते 15 मिनटं आणि शिजल्यानंतर बघा तिला तेलही छान असं सुटलेलं होतं आणि इतकी टेस्टी होते नाही चटणी. तुम्ही मुलांच्या टिफिनमध्ये देऊ शकता आणि छोटे मुलंसुद्धा आवर्जून खातील, कारण त्याच्यामध्ये टोमॅटो असतो. तर पुन्हा भेटेल उद्याच्या ब्लॉगमध्ये. तर आजचा.